सोलापूर शहर ओबीसी मोर्चा कार्यकर्त्यांची दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक तसेच आयुष्मान भारत विश्वकर्मा योजना, शहर कार्यकारिणी, मंडळ कार्यकारिणी पूर्ण करणे, सरल ॲप, नमो ॲप या सर्व विषयांसाठी सदर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ओबीसी मोर्चा सोलापूर शहर पदाधिकारी व कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. सर्वांना मोदीजींचे विचार, विविध योजना वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व सोलापूर शहर भाजपमय करण्यासाठी बैठकीतील सर्व पदाधिकाऱ्यांना नरेंद्र काळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, ओबीसी हा भाजपचा डी एन ए आहे, त्यामुळे सर्वजण मान अपमान सर्व विसरून काम करावे. सुरेश पाटील मार्गदर्शन करताना म्हणाले की कुणाला कसलीही अडचण असेल किंवा काम होत नसेल तर मला सांगा, मी सर्वांना घेऊन काम करून देईन.
येतील याच्यापेक्षा चारपट आपण पाचपट गर्दी गोळा करू, जेणेकरून मला एवढं सांगायचं आहे की जे कोणी आमचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत, झोपडपट्टी एरिया आहेत, आपल्या एकूण महाराष्ट्रात ओबीसीमध्ये तीनशे सत्तेचाळीस जाती येतात. त्या तीनशे सत्तेचाळीस जातींना जर आपण बघितलं, कामगार वर्गांना फक्त बुधवारी सुट्टी असते, म्हणून काल आम्ही उद्घाटन करून तीन ते सहा कार्यक्रम घेतला. सत्तेचाळीस लोक या ठिकाणी व्हिजिट दिले, ते निराधार असू दे, रेशन कार्ड असू दे. महानगरपालिकेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे, गेल्या पंचवीस वर्षापासून एकदाही न पडलेला नगरसेवक म्हणजे भारतीय जनता पार्टीचा सुरेश पाटील हे कार्यकर्ता आहे. कार्य करत असताना आपण बघितलं की सर्वजण आता यामध्ये नवीन आहेत, जुने आहेत, राजाभाऊला माहीत आहे, आमच्या रामजींना माहीत आहे, तुम्हाला बी सर्वांना काही लोकांना माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. महानगरपालिकेचं कुठलंही काम असू दे, तुम्ही आपल्या भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आम्ही बुधवारी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत इथं बसणार आहे. तुमच्या वार्डातलं जे कोणी आणि आपल्या देशाच्या राज्याच्या सर्व स्कीम आपले संदीपांना सांगतील.
भाजपा ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष राम बलभीम वाकसे यांनी प्रास्ताविक केले, तसेच आभार सुमनताई मुदलियार यांनी मानले. यावेळी संजय कणके, राजकुमार हंसाटे, ज्ञानेश्वर कारभारी, बिपिन पाटील, विजय कोळी, मनोज कलशेट्टी, राजू हिबारे, महेश अलकुंटे, राज बंडकर, विनोद मोटे, अभिषेक बाईकट्टी, आकाश माने, प्रशांत चव्हाण, अमोल टाकळीकर, विजय महेंद्रकर, महेश बुगडे, श्याम काकी, श्रीनिवास जोगी, भीमाशंकर बिराजदार, विठ्ठल सरवदे, विश्वनाथ बदलापूर, अंबादास लोकुर्ती, दीपक पवार, राजशेखर कुंभार, नागेश श्रीकोंडा आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.